आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
अजितदादा पवार, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि एक खमक्या नेतृत्व, एक स्पष्ट बोलणारे आणि महाराष्ट्रामध्ये सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारे एक नेता अजितदादा आज विमान दुर्घटनामध्ये आम्हाला सर्वांना सोडून गेलेले आहे. महाराष्ट्राचं आज न भरून येणारे अशी मोठी नुकसान झालेले आहे आणि अलीकडच्या काळामध्ये अजितदादांचे आमचे खूप संबंध चांगले झाले होते. अनेक स्वप्न आम्ही त्यांच्या जीवावर सगळे हे केलेलो होतो. आणि एक खरं म्हणजे आज दादांचं तुम्ही सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो, 2च दिवसापूर्वी मला त्यांचा फोन आला. फोनमध्ये विचारले की सगळं जिल्हा परिषद निवडणुकीचे सगळे आढावा घेतले. माझ्यासारख्या एका साधा कार्यकर्त्याला देखील फोन करणारा नेता आज आमच्यामधून निघून गेलेले. आज त्यांचे आज आत्म्याला शांतीसाठी सगळ्यांनी एक मिनिट इथं मौन आचरण करायचंय.
आज राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचं दुःखद दुर्घटनेत निधन झालं आहे. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो असं या माडग्याळ व माडग्याळ परिसरातील जत तालुक्याच्या वतीनं आपल्या परिसरात टोटल आपल्या एक भावना म्हणून भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित आहात. दादा एक असा खमक्या नेता होता राज्यात की ह्या पक्षाशी, त्या पक्षाशी, सर्व पक्षाशी जवळीक होती. कुठल्या पक्ष त्यांना काही संबंध नव्हता. सगळे पक्ष ए टू झेड, ज्या राज्यात जेवढे पक्ष आहेत त्या सर्व पक्षाच्या नेत्यावर त्याचं जवळकीचे संबंध होते. आता आता तम्मन पाटील जेव्हा त्यांनी सुद्धा राष्ट्रवादीमध्ये नेते झाले, तेव्हापासून त्यांचं आणि अजितदादाचं खूपच जवळ संबंध. मी मुंबईत जात होतो, बघत होतो, त्यांनी जर त्या साईड असलं तर त्याच्या बाजूने दादा कायम सोबत स्वरूपी तम्मन पाटील या, तुम्ही जर फास्ट आहे म्हणजे त्याचा एक स्वभावाच्या भावनेनं बोलत होते. त्यांनी आमच्या पुढे त्यांनी सांगितलं होतं, आता मिटिंग फोन करतोय तिथं आमच्या पत्रकारासोबत मी बोलले, त्यांनी त्यांचे पत्र स्पीकरवर बोललेत, माडग्याळ येणार आहे मी, तालुक्यासाठी माझंही लक्ष असेल, तुम्ही प्रयत्न करा, असं त्यांचं म्हणणं होतं. पण या मोठा खमक्या नेता आज गेल्यामुळे महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालंय. प्रत्येक राज्यात, देशात एवढा मोठा देशात, त्या देशात नेते आहेत, पण राज्याचा खमक्या नेता गेलं, ही सर्वात दुःखद घटना झाली आहे. तर सगळ्यांनी आपल्या गावच्या व तालुक्याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करून थांबतो. जय हिंद.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.